नमस्कार मंडळी, मी कमल, मराठी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर पाऊस इतका पडायला लागला आहे की बाहेर यायला पण वाटत नाही. तर पाऊस इकडे आमची शेतीची कामे पण चालू आहेत. शेत नांगरून घेतलेलं आहे, पण पेरण्या थांबलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी, पाऊस इतका पडायला लागलाय आणि पावसानं सगळं खूप पाणी साठलेलं आहे शेडमध्ये. इकडे सगळे पाणीच पाणी झालेलं आहे, त्यामुळे पावसात बाहेर यावंसं पण वाटत नाही. पाऊस तुम्हाला मी दाखवतच आहे. हातकणंगले तालुक्यात इतका पावसाचा जोर आहे की पाऊस थांबायचं नाव पण घेत नाही. तर संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले आहेत. कमीत कमी हा पाऊस 4 ते 5 वाजल्यापासून चालू झालेला आहे आणि घरी लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे अंधार खूप पडलेला आहे. तर ते समोर खिडकीतनं पण तुम्हाला मी पाऊस कसा पडतोय ते दाखवतो. हे पहा. तर इथं आमचं बाळ पावसाला लाईट गेलेली आहेत. जा की ग, पावसात भिजून ये जा. आरवी, पावसात भिजून ये जा. आमचं बाळ पण पावसाला थंडी वाजायला लागली आहे, त्यामुळे असं अंगावर घेऊन ते छान झोपलेलं आहे. इकडं शेडमध्ये पाणी खूप पडत आहे, हे बघा. आता संध्याकाळी पाऊस आणि चहा. शेतामध्ये आजच्याच पावसाने इतकं पाणी साठलेलं आहे की पेरण्या आता जरासं एक 4 दिवस लांबणीवरच टाकण्याची गरज आहे. तर शेताची सगळी कामे करून झालेली आहेत, तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं आहे. पण या पावसामुळे शेतीची आता पेरण्या वगैरे थांबवण्यात येणार आहे. पावसामुळे दारामध्ये पाणी खूप साठलेलं आहे. तर किचनमध्ये थोडं पाणी आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. होय, आता पाणी यायला लागले. हो.
शाळे कुठे मोठे.
तर 3-3:30 वाजता लाईट गेलेले आहेत, अजून पण आलेले आहेत. तर संध्याकाळचे आता 6 वाजत आलेले आहेत. तर आपण थोडासा आता चहा करू. तर आता मी चहाला ठेवणार आहे. पाऊस पडायला लागला आहे, त्यामुळे चहा प्यावीशी थोडंसं वाटत आहे. तर आमच्याकडे गॅस कट्टा आहे, पण मी गॅस खालीच घेतलेला आहे. तर मी ते 2 ते 3 कप चहा ठेवणार आहे.
त्या मामीच्या ह्याच्यात मामी करतात तिची जाऊ पण लय श्रीमंत होते सासरा अधिकारी हुशार आहे, काय घालायला जातं इचलकरंजीत राहायला. पोरी जावाला पण मूल होऊ मामी त्यात तिच्या जावा, तिच्या सख्या जावा. काय करू, बरीच वर्ष तिला मूल होत नाही. मामी.
तर आता चहाचं पाणी आदन पण गरम झालेलं आहे. तर आता मी यामध्ये प्रथम पावडर टाकणार आहे.
तरी ताईला पण राखीच्या आजीला पाठवली म्हणते, मुलं मुलं पण पाठवली.
साखर घालूया.
करते.
तर चहामध्ये थोडं आलं पण आपण किसून टाकूया. किसलेलं आलं पण टाकून आपण संध्याकाळचा चहा घेत आहोत. आणि चहा असा हलवून घेतला की साखर, पावडर, आलं मिक्स होऊन चहा एकदम कडक होतो आणि चहाला अशी कडक चव छान येते. टाकूया.
चाय पण टाक मला.
तर बाहेर पाऊस आणि आत आलं घातलेला चहा खूप छान वाटतंय. तर चहाच्या पातेल्यानंतर आपण एक 2च मिनटं झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे चहाला चांगली. तर चहाच्या पातेल्यावरती 2 मिनटं झाकण ठेवून आपण गॅस बंद करायचा. आपला मस्त आलं घातलेला चहा कडक असा तयार झालेला आहे. तुम्ही पण या चहा घ्यायला. मी आता घरी सगळ्यांना चहा ओतून देणार आहे.
हाय वाटी.
आता आपण चहा घेऊया, तुम्ही पण या चहा घ्यायला.
मला कुठली वाटी? मी पण पिणार आहे. मी कपाट पिणार, मला माहित आहे.